मिरज रेल्वे स्थानकात 23 तोळे सोन्याची चोरी, पाच अनोळखी इसमांनी संगनमत करून केली हातचलाखी. गांधीधाम बेंगलोर एक्सप्रेस कोच A1 मधून प्रवास करीत असलेल्या प्रवासी सौ रेखा मनोजकुमार मालपाणी, राहणार सुरत, यांच्या ट्रॉली स्वरूपाच्या प्रवासी बॅगेतील तब्बल 23 तोळे सोन्याचा ऐवज अनोळखी पाच इसमांनी संगनमत करून लंपास केल्याची गंभीर घटना घडली आहे. या प्रकरणी मिरज रेल्वे पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सौ मालपाणी या त्यांची मुलगी व बहिणीसह सुरतवरून मिरजकडे गांधीधाम बेंगलोर एक्सप्रेसने 26 नोव्हेंबर 2025 रोजी प्रवास करत होत्या. सायंकाळी सुमारे 7 वाजता गाडी मिरज बसस्थानकावर आल्यानंतर त्यांनी ट्रॉली बॅगा काचेच्या दरवाजाजवळ आणून ठेवल्या. त्यावेळी आणखी एक बॅग मागे राहिल्याने त्या ती आणण्यासाठी परत गेल्या. दरम्यान पाच अनोळखी तरुण दरवाजाजवळ गर्दी करून उभे राहिले व फिर्यादीच्या बॅगेजवळ थांबून मार्ग अडवला. स्टेशनवर आल्यावर हे तरुण दुसऱ्या बाजूला उतरून जलद गतीने पसार झाले. सौ मालपाणी या बॅगेकडे आल्यावर ट्रॉली बॅग खाली पडलेली दिसली. संशय आल्याने त्यांनी त्वरित बॅग उघडून पाहणी केली असता प्लास्टिकच्या बॉक्समध्ये ठेवलेले सोन्याचे दागिने गायब असल्याचे त्यांच्या लक्षात आले. या बॉक्समध्ये दोन नेकलेस, कर्णफुले, हातातील कडे, डायमंड सेट, अंगठ्या, चेन असा सुमारे 23 तोळे सोन्याचा ऐवज होता. पोलिसांनी जुन्या बाजारभावानुसार त्याची किंमत 8 लाख रुपये इतकी केली आहे. मात्र सध्याच्या बाजारभावानुसार या सोन्याची किंमत 25 लाख रुपयांहून अधिक असल्याचे समजते. घटनेनंतर रेल्वे प्रवासी वर्गात खळबळ उडाली असून रेल्वे सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली गोरड या करीत आहेत.